नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
आज दिनांक 24/10/2025 शनिवार, सांगली मिरज रोड, मारुती मंदिर रेल्वे ब्रिज, अन्नदान हे श्रेष्ठदान सामाजिक उपक्रम संकल्पनेतून निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क कार्यालय सांगली, आदरणीय कर्तव्यदक्ष निरीक्षक श्री बजरंग पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सोबत अधिकारी स्टाफ, महिला कर्मचारी, सहाय्यक उपनिरीक्षक श्री सतीश अशोक कावळे आणि मिरज रेशन समिती श्री शुभम उपाध्याय यांच्या पुढाकाराने सचिन जाधव, कृष्णा वायकुळे, प्रवीण कदम, परशुराम आणि ज्येष्ठ पत्रकार धनंजय पाठक साहेब, मिरज सुधार समिती अध्यक्ष राकेश तामगावे, मिरज रेल्वे समिती अध्यक्ष नरेश सातपुते, मिरज शिवसेना अध्यक्ष श्री पप्पूदादा शिंदे यांच्या सगळ्यांच्या शुभ हस्ते गोरगरीब, दलित, गरजू, महारोगी यांना अन्नदान करण्यात आले आहे.